मासिक नियोजन इयत्ता सहावी, विषय आहे शारीरिक शिक्षण आणि माहे Augustचे हे मासिक नियोजन आहे. तर या ठिकाणी पहा, दिवस एक दोन तीन चार आणि त्या त्या दिवसामध्ये आपल्याला घटक घ्यायचा आहे विशेष व्यायाम, तालबद्ध व धाडसी व्यायाम आणि या घटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती आहे झिरो तीन झिरो एक झिरो दोन. सुचवलेले व्यायाम प्रकार अचूक करतो. या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, तालबद्ध व्यायाम प्रकारची माहिती देणे, धाडसी व्यायाम प्रकारची माहिती देणे, जिम्नॅस्टिक, ॲथलेटिक्स या व्यायाम प्रकाराचे प्रात्यक्षिक करून घेणे, एरोबिक्ससारखे व्यायाम प्रकाराचे फायदे व तोटे सांगणे. त्यापुढे साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि जीवन कौशल्य आहेत. त्यानंतर पुढच्या आठवड्यात पहा, दिवस एक दोन तीन चार यामध्ये आपल्याला विशेष व्यायाम प्रकार सूर्यनमस्कार घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो तीन झिरो एक झिरो दोन, सूर्यनमस्कार कुशलतेने करतो. तर या ठिकाणी पहा, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, सूर्यनमस्कारासंबंधी कौशल्य विकासावर भर देणे, परत त्याच्याशी संबंधित पद्धती सांगून सराव करण्यास लावणे, सूर्यनमस्कार घालण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवणे व विद्यार्थ्याला करायला लावणे आणि सूर्यनमस्काराचा सराव घेणे. या ठिकाणी साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य आहेत. यापुढं परत एक ते चार दिवसामध्ये आपल्याला चाचणी क्रमांक एक घ्यायची आहे. त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये परत आपल्याला विशेष व्यायाम गतिरोध मालिका घ्यायची आहे. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो तीन झिरो एक झिरो तीन, शरीर नियंत्रण करण्यास शिकतो. अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा, गतिरोध मालिकेविषयी माहिती सांगणे, गतिरोध मालिकेची कृती समजावून देणे व माहिती लिहिणे, स्वतःच्या कल्पनेतून नव्या गतिरोध मालिका शोधण्यास प्रवृत्त करणे, गतिरोध मालिका खेळण्याचा सराव करणे व फायदे तोटे यावर चर्चा करणे. या ठिकाणी पहा, तोंडी काम, स्वाध्याय, उपक्रम आणि प्रात्यक्षिक हे साधनतंत्रे आहेत. त्यानंतर गतिमालिकेचे चित्र, कृतीचित्र हे आपल्याला शैक्षणिक साहित्यामध्ये घ्यायचं आहे. पुढे आपल्याला विद्यार्थ्यात प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि जीवन कौशल्य दिलेली आहेत.